नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar Parbhaniवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त या तीन उपायांमुळे आता पावसाळ्यात शंभर टक्के वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता या तीन उपायांमुळे पावसाळ्यात शंभर टक्के वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन. मग हे तीन उपाय कोणते आहेत की ज्यांचा वापर केल्याने आता पावसाळ्यात शंभर टक्के वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त या तीन उपायांमुळे आता पावसाळ्यात शंभर टक्के वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन. मग हे तीन उपाय कोणते आहेत की ज्या तीन उपायांचा वापर केल्याने आता पावसाळ्यात शंभर टक्के वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पावसाळ्यात कोंबड्यांचे अंडे उत्पादन कमी होण्यामागची कारणे कोणती आहेत आणि असे कोणते ते तीन उपाय आहेत की ज्यांचा वापर केल्यानंतर आता पावसाळ्यात शंभर टक्के वाढणार कोंबड्यांचे अंडे उत्पादन. मग हे असणारे तीन उपाय महागडे आहेत का? तर अजिबात घाबरू नका, हे झिरो बजेटचे उपाय आहेत. हे उपाय आपण आपल्या घरी करू शकतो, ज्यामुळे आपला खाद्य खर्च सुद्धा कमी होणार आणि आपल्या कोंबड्यांचे अंडे उत्पादन देखील या ठिकाणी मित्रांनो शंभर टक्के वाढणार. तर मी उपाय तुम्हाला सांगायला सुरू करतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलोय मित्रांनो. चांद्यापासून बांद्यापर्यंतचा माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव, ज्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि या व्यवसायातून ज्याला लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे मित्रांनो, कारण आपण सुरू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंग. होय मित्रांनो, आता कुठेही बसलेला माझा कुक्कुटपालक बांधव ही Risingstar parbhani अंतर्गत सुरू केलेल्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामचा सहभाग घेऊन आणि याच्यामध्ये पार्टिसिपेट होऊन योग्य व उचित मार्गदर्शन घेऊन आता कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. कारण याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन केले जाते. याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन, त्याचबरोबर आपल्या पाशी असणारी गावरान कोंबडी व इतर कोंबडी, आपल्या पाशी असणारी कोंबडीची पिल्ल यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून सुद्धा लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन या ठिकाणी केलं जात असतंय. त्याचबरोबर मित्रांनो, चुकून मुकून आपल्या कोंबडीवरती, आपल्या पिलावरती आजार आलाच तर हा आजार ओळखून त्यावरती तात्काळ उपाययोजना कोणती करायची, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यू दर कमी होणार व आपल्या फार्ममधून आपल्याला त्या ठिकाणी दुप्पट निव्वळ नफा मिळणार.
त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन मिळवण्यासाठी संपूर्ण मदत आणि त्याचबरोबर तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ल यांच्या मार्केटिंगसाठी सुद्धा सहकार्य, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत, म्हणजे प्रोडक्शन टू मार्केटिंग पर्यंत तुम्हाला सगळा सपोर्ट, सगळं सहकार्य मिळणार आहे. यासाठी आपण आजच जॉईन होऊ शकता, यासाठी आपण आजच रजिस्टर करू शकता आपल्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये. या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझं ऑनलाईन सेशन, ज्यात पहिल्यांदा लेक्चर, त्यानंतर आपल्याला वेदर बुलेटिन किंवा पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार, कशी कोंबडीची काळजी घ्यायची आणि सरते शेवटी प्रश्न आणि उत्तर, ज्यामुळे तुमच्या मनात एकही शंका ठेवली जात नाही आणि तुमचा मार्ग मोकळा होतो लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी. दुसऱ्या क्षणी तुमच्या मनात प्रश्न आला असेल, सर सात वाजता रविवारी तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्याल, व्हेरी गुड, पण इतर दिवशी आम्हाला अडचण आली तर आम्हाला त्या ठिकाणी कोण सोल्युशन देणार? याचंही उत्तर आहे माझ्याकडे. दर रविवारी संध्याकाळी सात वाजता हृदयपूर्वक उदय सर तुमच्या सोबत राहणार, तर इतर दिवशी या ठिकाणी निष्णात असणारे आपले लखन सर हे तुम्हाला मदत करतील दुपारी तीन ते आठच्या दरम्यान. त्यांना संपर्क साधायचा असेल तर नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. पण संपर्क करायचा म्हणजे पहिल्यांदा आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. आता रजिस्ट्रेशन करण्याची प्रोसेस सांगतो आणि आपल्या मूळ प्रश्नाकडे येतो. तर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करा. लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. लखन सर म्हणतील व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट आपण आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवा. पाठवला त्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअपला उदय सरांचा म्हणजे माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero बयासी पैसष्ट झिरो अठ्ठाशी चारशे साठ या या ठिकाणी पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती मित्रांनो तुम्हाला या गावरान कुक्कुट पालनातून या कुक्कुट पालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होत झाला आहे मोकळा. आमचा विचार कमावणं नाही तर आमचा विचार माणसं जोडणं आहे आणि आपल्या सोबत सहकार्याच्या भावनेनं राहून आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमावून देणं आणि जास्तीत जास्त या ठिकाणी नवीन उद्योजक या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीमध्ये तयार करणं हा आमचा उद्देश आणि हे आमचं उद्दिष्ट. यामुळं आपल्यालाही कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर तात्काळ जॉईन व्हा Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये.
आता मुख्य विषय काय होता की आपल्याकडे पावसाळा सुरू झालाय. पावसाळ्यामध्ये कोंबड्यांचं अंडे उत्पादन घटतंय. आता का घटते ते पहिल्यांदा सांगतो आणि कसं वाढवायचं ते पण सांगतो. मी प्रश्न सांगणार आणि उत्तर मीच देणार, त्यामुळे टेन्शन नाही. ज्यांना पावसाळ्यात आपल्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन घर बसल्या वाढवायचे त्यांनी एवढा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि मित्रांनो, प्रत्येक वेळी तुम्ही लाईक बी करून झालात काय नाही, एकदा लाईक करून टाका, त्याबरोबर शेअर करा बरं, आणि सबस्क्राईब का म्हणून तुम्ही ठेवतात मला हेच कळत नाही. एवढं जीव तोडून तुम्हाला माहिती देतो तुम्ही सबस्क्राईबच ठेवून देतात. यामुळे काय करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. केलं का? आता पुढे जाऊ. तर बघा मित्रांनो, आता पावसाळ्याची भानगड कशी आहे सांगतो. पावसाळ्यामध्ये होतंय काय मित्रांनो की बाहेरच्या वातावरणामध्ये थंडपणा येतो. तुम्हाला माहिती आहे आपल्या कोंबडीचं मॅटर की कोंबडी शीत रक्तपेशी असलेला पक्षी आहे. बाहेरच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी जे आहे तापमान घटलं की तिच्या शरीरातलं पण तापमान घटते. तिच्या शरीरातलं तापमान घटलं की काय होते मित्रांनो प्रॉब्लेम की तिच्या शरीरातली हीट कमी होती. हीट कमी झाली की कोंबडी कोंबडीकडे कोंबडाच येत नाही आणि कोंबडी सुद्धा कोंबड्याकडे जात नाही आणि मग क्रॉसिंग होत नाही. मला सांगा, क्रॉसिंगच झालं नाही तर अंड मिळेल का हो? मिळणार नाही. तुम्हाला हे समजलं. मग आता भानगड कळाली की बा पावसाळ्यामध्ये वातावरणात तापमान कमी होते. आता आपण तर म्हणू शकत नाही हे आभाळातून निघून जाय सूर्याला दे पाठवून, असं तर काही म्हणू शकत नाही तिथं. मग अशा परिस्थितीमध्ये असे काही उपाय करावे लागतील की ज्यामुळे कोंबडीच्या शरीरातील तापमान या ठिकाणी वाढून जाईल. यासाठी मी तुम्हाला तीन उपाय सांगतो, तिन्ही उपायांचा वापर करा, मग बघा रिझल्ट. आज जेवढे अंडे उत्पादन त्याच्यापेक्षा दुप्पट ते तिप्पट अंडे उत्पादन झाल्याशिवाय राहणार नाही. पहिला उपाय मित्रांनो, वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्याचा वापर. हो मित्रांनो, उन्हाळा होता म्हणून आपण हे मासे बंद केले ते बरोबर आहे का नाही? गरमी जास्त म्हणून. आता याच गरमीची आपल्याला गरज आहे. जो आपल्यासाठी अडचणीचा मुद्दा उन्हाळ्यात होता तो आता फायद्याचा मुद्दा आहे. मग काय करायचं मित्रांनो, मच्छी मार्केटमध्ये जायचं, वेस्टेज माशीचे पार्ट जे का आपण समजा खाद्य खाण्यासाठी म्हणून घेऊन जातात माशी कट करून, उरलेले पार्ट्स घ्यायचे आणि हे उरलेले पार्ट्स काय करायचे, मस्तपैकी आणायचे, साफ सो त्या ठिकाणी स्वच्छ करून घ्यायचे आणि त्यानंतर काय करायचं मित्रांनो, त्यांना रात्रभर भिजवत घालायचं. वास येते बरं काय, थोडं दूर भिजवत घाला आणि मग सकाळी सकाळी द्यायचं आपल्या कोंबड्यासमोर टाकून. हे केल्यानं काय होतंय मित्रांनो, एकीकडे तर आपला खाद्य खर्च कमी होईल त्याबद्दल टेन्शनच नाही, पण दुसरीकडे मित्रांनो एकच गोष्ट लक्षात ठेवा, ज्या आपल्या कोंबड्या आहेत त्या कोंबड्यांनी हे वाया जाणारे माशांचं खाद्य खाल्लं की त्या कोंबड्याच्या शरीरामध्ये उष्णता वाढणार, त्या कोंबडीच्या शरीरामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी आणि या ठिकाणी तेलाचं प्रमाण वाढणार. यामुळं काय होणार मित्रांनो, आपली जी कोंबडी आहे ही कोंबडी अठ्ठेचाळीस तासामध्ये हीट निर्माण करणार. ही कोंबडी स्वतःच्या शरीरामध्ये अंडे उत्पादन तयार करण्यासाठी मिळालेल्या आवश्यक घटकांमुळे या ठिकाणी अंडी तयार करणार.
आणि कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस होणार. मला सांगा मग शक्यता शिल्लकच राहत नाही ना अंडे उत्पादन कमी होण्याची. आणि हा आहे मित्रांनो जालिम उपाय, पहिला उपाय, जबरदस्त उपाय आणि झिरो बजेटचा उपाय. वाया जाणारे माशांचे खाद्य आणा, कोंबडी समोर टाका आणि मग बघा मित्रांनो रिझल्ट. तुम्हाला दोनच दिवसात फरक जाणवेल, कोंबडीसोबत कोंबडा क्रॉस होईल आणि आठच दिवसात कोंबडीचं अंडे उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. दुसरा उपाय सांगतो आता. हा पहिला उपाय तर करायचाच बरं काय. आता दुसरा उपाय कोणता लक्षात घ्या. आपल्याकडे गिरणी खालचं वेस्टेज पीठ असते, असते का नाही? मग ते वेस्टेज पीठाना गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी काय असायचं असू द्या, काही टेन्शन नाही. मग हे जे वेस्टेज पीठ आहे ते दहा किलो घ्यायचं, साफ सूप करून घ्यायचं मित्रांनो. याच्यामध्ये काय करायचं, या ठिकाणी आपल्याला फक्त एक काम करायचंय. अंड्याची टरफलं भेटतात ना मित्रांनो, म्हणजे आता बघा अंडा आमलेटचं दुकान असतंय, तर तिथं जायचं, ते टरफलं फेकून देतात, ती टरफलं घेऊन यायची आणि त्याला साफ त्या ठिकाणी करायचं, स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं आणि ह्या टरफलांना काय करायचं, वाळवत घालायचं आणि त्यानंतर त्याचे बारीक असं पिठासारखं बारीक करायचं. दहा किलोमध्ये एक किलो अंड्याची टरफलं बारीक करून टाकायची. त्यानंतर मित्रांनो दोन किलो सुक्कट, ते आता नसते का बोंबीलची सुक्कट एकदम बारीक भेटते, तिला एकदम बारीक करायचं, ती दोन किलो घ्यायची. दहा किलो पीठ, एक किलो त्या ठिकाणी अंड्याची टरफलं आणि दोन किलो सुक्कट मिक्स केली, बस काम संपलं. बस त्यात मग शंभर एम एल आपल्याला खाद्यतेल टाकायचे, पाम तेल घ्यायचं नाही बरं का इथं, त्यानं गळा बसते. तर मग इथं काय करायचं आपल्याला, खा सर तुम्ही ह्याचं घ्या, आपलं मोहरीचं घ्या, तुम्ही सूर्यफूल घ्या, तुम्ही शेंगदाणा तेल घ्या, सोयाबीन तेल घ्या, भानगड नाही, पण पाम तेल घेऊ नका. काही जण म्हणतात तूप घेऊ का, तुपाचा भाव हजार रुपये किलो आहे, भानगडीत पडू नका आगाव. तर मग या ठिकाणी मित्रांनो तेल घेतलं, बस याला मिक्स करायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं, गरजेपुरतं पाणी टाकायचं, मस्त मिक्स करायचं. कणिक जशी तिंबतो ना आपण तिंबायचं आणि छोटे छोटे गोळे आपल्या कोंबडीला खायला घालायचे, प्रतिदिवस तीस ग्रॅम मित्रांनो. मग बघा रिझल्ट मित्रांनो, आठ दिवसामध्ये आपल्या कोंबडीच्या वर्तनात बदल होईल आणि आपल्या कोंबडीच्या अंडे उत्पादनात आमूलाग्र परिवर्तन होईल. यामुळे आपल्या कोंबडीच्या अंडे उत्पादनात सहजासहजी वीस ते तीस टक्क्यापर्यंत वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय तुमच्या कोंबडीच्या खाद्य खर्चाला कंट्रोलमध्ये ठेवतो. हा उपाय तुम्हाला अंडे उत्पादनात भरीव वाढ देतो. मला सांगा यापेक्षा दुसरं काही आपलं टार्गेट आहे का? अजिबात नाही. तिसरा उपाय मित्रांनो, उकिरडा. होय मित्रांनो, मुक्त संचारमध्ये मुक्त संचार पद्धतीमध्ये आपण कोंबड्यांना बाहेर सोडतो. मग आपण उकिरडा तयार केलाय, पण आपला उकिरडा बेभरवशाचा. आपला उकिरडा कसा असायला पाहिजे? सगळ्यात कुजलेलं शेणखत त्यात असावं, काडी कचरा चिपाडं मिपाडं त्याच्यात काहीच नसायला पाहिजे. आणि हा जो उकिरडा आहे या उकिरड्यावरती एकच काम करायचं, पन्नास लिटर पाणी घ्यायचं, एक किलो बेसन घ्यायचं, एक किलो गूळ घ्यायचं, मिक्स करायचं, आरामशीरपणे स्प्रे करायचा. एखादा वारीक किंवा न्हावी आपल्या डोक्यावरती कसा आरामशीर कटिंग करताना पाणी टाकतो तसं आरामशीर या उकिरड्यावरती स्प्रे करायचा.
आणि सगळीकडे भिजवून घ्यायचं. ही असणारी सेंद्रिय कुजवण्याच्या पद्धतीमुळे आपल्याकडे किडे मुंग्या अळी गांडूळ यांची पैदास होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. यामुळे एकीकडे आपला खाद्य खर्च वीस टक्क्यापर्यंत वाचतो, तर दुसरीकडे किडे मुंग्या अळी गांडूळ यांच्या सेवनाने कोंबडीच्या शरीरामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, लोह आणि व्हिटॅमिन डीचं प्रमाण वाढते, ज्यामुळे कोंबडीच्या शरीरात अंडे उत्पादन वाढवण्यासाठी आवश्यक असणारा कच्चा माल म्हणजे अंडे तयार करण्यासाठी जो लागतो तो या ठिकाणी मिळून जातो आणि तयार होणारी उष्णता त्या ठिकाणी कोंबडी आणि कोंबड्याला क्रॉस करायला लावते. तर या ठिकाणी आपण या पद्धतीनं उकरड्याचा वापर केला. दर आठ दिवसातून एकदा जर गूळ पाणी, बेसन पाणी पन्नास लिटर पाण्यामध्ये मिक्स करून स्प्रे करत राहिला तर मला वाटते मित्रांनो आपल्या फार्मवर अंडे उत्पादन वाढवण्यापासून कुणीही आपल्याला वंचित करू शकणार नाही. जोपर्यंत आपल्याला समस्या समजणार नाही तोपर्यंत सोल्युशन करता येत नाही, परंतु तुमच्या समस्या हा उदय लाड तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सोडवताना दिसेल. आणि याच असणाऱ्या विश्वासामुळे आज चांद्यापासून बांध्यापर्यंतचे कित्येक कुक्कुटपालक बांधव माझ्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. आपण बेरोजगार आहात, आपण वयस्कर असाल, आपण त्या ठिकाणी दिव्यांग विकलांग असाल, कुणीही माझ्या महाराष्ट्राच्या पावनभूमीतील कुक्कुटपालक बांधव असेल तुम्हाला साथ द्यायला मी आहे. कारण आजवर तुम्हाला सांगणारं कुणी नव्हतं, आता मी आहे मित्रांनो. जर तुम्हाला माझ्या मार्गदर्शनाखाली कुक्कुटपालनाचा व्यवसाय करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मित्रांनो आजच आपल्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर, जिथं लखन सर फोन उचलतील त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, तुमचा पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढं पाठवल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. यावर पाचशे रुपये पाठवून जर आपण स्क्रीनशॉट पाठवला तर सांगतो मित्रांनो, अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला या व्यवसायामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. काय तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? काय तुम्हालाही या व्यवसायामध्ये करिअर बनवायचे? अहो मग एक मार्गदर्शक सोबत नको का? हवा ना? मग संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर मित्रांनो हे होते तीन उपाय ज्यामध्ये आपण पाहितलं की कुजलेल्या शेणखताचा योग्य उकिरडा, त्याचबरोबर पिठाचा अंड्याच्या टरफलासोबत व सुक्कडसोबत मिक्स असणारा डोस आणि वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्याचा वापर करून आपण कुक्कुटपालनामध्ये पावसाळ्यात खाद्य खर्च हा एकीकडे कमी करणार तर दुसरीकडे अंडे उत्पादनात भरीव म्हणजे पन्नास टक्क्यापासून ते शंभर टक्क्यापर्यंत म्हणजे दीड पट ते दुप्पट या ठिकाणी वाढ हमखास होणार.
जर आपल्यालाही या व्यवसायामध्ये पावसाळ्यात दुप्पट निव्वळ नफा कमवायचा असेल तर या उपायाचा या ठिकाणी वापर करा मित्रांनो. या उपायाला मी म्हणतो आम के आम और गुटलियो के दाम. म्हणजे एकीकडे खाद्य खर्च कमी होणार तर दुसरीकडे आपोआप अंडे उत्पादन वाढणार. हेच तर आहे मित्रांनो आपल्या ऑनलाईन ट्रेनिंगचं गमक. म्हणून म्हणतो मित्रांनो, जॉईन व्हा आजच. संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. या तीन उपायांचा आपण वापर करणार का, करत आहात का, मला कमेंट सेक्शनमध्ये नाव व पत्ता टाकून लिहून कळवा. काही समस्या असतील तर त्याही कळवा मित्रांनो. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न इथं करत राहील. शिवाय मित्रांनो, आपली मार्केटिंग बाबतीत मदत व्हावी म्हणून आपण छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करा मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट नाव, पत्ता आणि सहा अंकाचा पिनकोड पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जोडून घेतल्या जाईल, ज्यामुळे तुमचा होईल शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला ना, जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना अहो मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.